ज्योतिषीयदृष्ट्या हृदयरोग होण्यासाठी कोणती ग्रहस्थिती कारणीभूत होते याचा आपण विचार करूया. हृदयाचे कार्य हे रक्तपुरवठ्याचे, रक्तशुद्धीचे. ते कार्य बंद पडले तर काय होते? ताबडतोब व्यक्तीचा मृत्यू होतो. व्यक्तीच्या असण्या नसण्यासाठी हृदय हे फार महत्त्वाचे आहे. तर ग्रह आणि राशीचा सहभाग आपण आता पाहू. हृदयविकारात रवीचा सहभाग फार मोठा असतो. रवी आरोग्याचा राजा, माणसाचे असणे नसणे म्हणजे रवी. अस्तित्वाचा कारक रवीचा अंमल हा हृदयावर आहे. जीवनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती, नैसर्गिक ऊब म्हणजे रवी. तसेच हृदयावर अंमल सिंह राशीचा, म्हणून हृदयविकारात मुख्यतः सिंह राशी परिणाम करते. त्यासमोरची कुंभरास, तिचा अंमल रक्ताभिसरण संस्थेवर होतो. कुंभ राशीतील ग्रहांचा परिणाम सिंह राशीवर होतो. रक्ताभिसरण नीट न झाल्यास हृदयविकार होऊ शकतो. म्हणून या मुख्य दोन राशी हृदयविकारात महत्त्वाच्या आहेत. जन्मलग्न कुंडलीत सिंह किंवा कुंभ राशी सहा, आठ आणि बारा स्थानी असून सिंहेत रवीखेरीज कोणताही ग्रह पापग्रहयुक्त शत्रू राशीला रविमंगळ हर्षल नेपच्यूनचा राहूच्या अशुभ दृष्टीत असेल, हृदयविकार असल्यास पूरक होतो. सिंह राशीत ग्रह अधिक्य, त्यातील दोन व तीन पापग्रह असतील तर त्यावर कोणत्याही ग्रहांचे अशुभ दृष्टीयोग होत असतील तर हृदयविकार तीव्र असू शकतो. यात सिंहरास एक सहा आठमध्ये असावी. सिंह राशी एक तीन सहा आठ बारा स्थानी असून रवी, चंद्र, बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, हर्षल, नेपच्यून यापैकी कोणतेही दो दोन ग्रह असतील तर हृदय धडधडणे, कापणे हे विकार होऊ शकतात. पापग्रह असून हर्षल शनी मंगळाची अशुभ दृष्टी असेल तर हृदयविकार, दुर्बलता असते. सिंह राशीतील प्रत्येक ग्रह हृदयावर कसा परिणाम करतो? सिंहेत रवी हा स्वगृहीचा रोगजनक परिणाम करत नाही, पण तो इतर अशुभ पापग्रहांच्या युतीत, दृष्टीत, केतू नक्षत्री असेल तर मात्र हृदयविकारास पूरक होतो. सिंहेत चंद्र हृदयविकार उत्पन्न करेल, परंतु आकस्मिक मरण येणार नाही. मंगळ तीव्र हृदयविकारास पूरक असतो. अश अशांना चढताना दम लागणे, बुधामुळे श्वास जलद होणे. गुरु सिंहेत हृदय दुर्बल करतो, मेदयुक्त असेल हे लोक, त्यामुळे हृदयावर दाब पडतो. सिंहेत शुक्र हृदयविकारास पूरक, शनीमुळे हृदयाची क्रिया मंद चालते.
पाठीच्या कण्यात दुखते. शनी सिंहेत एक सहा आठ स्थानी असून हर्षल मंगळाचा त्यावर केंद्र योग असेल तर हृदयविकार होण्याची शक्यता अधिक असते. हर्षल सिंहेत एक सहा आठ स्थानी असेल तर हृदयात कळ येणे तीव्र स्वरूपात असते. मंगळ शनी राहू यांचा हर्षलशी केंद्र प्रतियोग असेल, बुध सिंहेत दूषित असेल तर रक्तवाहिन्यांच्या कार्यात बिघाड होण्याची शक्यता असते. सिंहेत हर्षल नेपच्यून प्लुटो राहू केतू एकत्रित असता हृदयावर थेट परिणाम करत नाहीत, पण त्यांचे इतर ग्रह कुयोग, प्रतियोग, युती, केंद्र योग अशुभ परिणाम करतात. रवी केतूने दूषित असेल तर वेदना निर्माण होते. सिंह राशीत रवी दूषित नसेल किंवा रवीची कुंडलीत उच्च बलवत्ता असेल तर एन्जिओप्लास्टीमध्ये स्टे स्टेंट इत्यादीसारखे एक्सटर्नल बॉडी इम्प्लांट्स किंवा वॉल्व रिप्लेसमेंटमधील बायपासमधील शस्त्रक्रियेस सकारात्मक प्रतिसाद व रिकव्हरी होऊन इंद्रियाचे काम पूर्ववत होण्याची शक्यता रवीमुळे होते. जेव्हा कोलेस्ट्रॉल ब्लॉकेजेसमुळे हृदयविकार होतो तेव्हा त्यास गुरुचा सहभाग महत्त्वाचा असतो. एन्जिओप्लास्टी किंवा बायपासची गरज असल्यास गुरु अशा रीतीने महत्त्वाचा ग्रह ठरतो. शनी अवरोध करणारा, इंद्रियाचे काम कमी करून त्यास निकामी करणारा, वॉलचा प्रॉब्लेम असता शनीचा भाग महत्त्वाचा. पुष्कळदा दशमातील मकर राशीच्या वक्री शनीमुळे हृदयातील कार्यात अडथळा निर्माण होतो. हा विकार जुनाट असतो. मकर रास वॉलच्या कामाला अंमल करते. रवी शनी एकत्र किंवा अन्योन्य योगात असता हृदयात धडधड होते. हृदयात शिरशिरी निर्माण होते. मंगळ हा रक्ताचा कारक ग्रह आहे. जर दूषित रक्ताचा पातळपणा सारखा राहत नाही. शनी राहू प्लुटो हर्षल हे ग्रह रक्त आवश्यक तेवढे पातळ राहू देत नाहीत. त्यामुळे हृदयवाहिनीत बिघाड होण्याची शक्यता असते. मंगळाचा अंमल रक्तातील पांढऱ्या तंतुमय पदार्थावर, प्लाझ्मावर असतो. अचानक ब्लड क्लॉट होऊन हृदयास रक्तपुरवठा बंद होण्याची शक्यता साठी मंगळच कारणीभूत ठरतो. हर्षलमुळे मास अटॅक येऊन मृत्यू होण्यास कारणीभूत ठरतो. काहींचे मन कमकुवत असते. काळजी करण्याची व मानसिक ताण सहन करण्याची त्यांच्यात शक्ती फार कमी असते. त्यामुळे चंद्र दूषित होतो. अमावास्येचा जन्म रवीशी चंद्राची युती असता मनाच्या माध्यमातून हा आजार बळावतो. बुध संवहनाचा कारक आहे. जेथे बुध पापग्रहयुक्त स्तंभी वक्री असेल तर कार्यक्षमता कमी होते, इंद्रिय बिघडते म्हणून महत्त्वाचा ठरतो. मिथुन रासही विचारणीय आहे. लहानपणी श्वसनामध्ये दोष निर्माण होणे, ब्लू बेबीना होणारा आजार, हृदयविकार यास बुध जबाबदार असतो.
माइल्ड अटॅक येणे, हृदय मोठे होणे यास धनुरास त्याच्या मिथुनसमोरची कोलेस्ट्रॉल वाढून हृदयविकाराचा त्रास होण्यास गुरुप्रमाणेच गुरुची धनुरासही कारणीभूत ठरते. चतुर्थ स्थान हे हृदयाच्या क्रियेवर अंमल करते. कर्क रास ही त्यामुळे महत्त्वाची. धनु, कर्क, सिंह यांचा लग्न षष्ठाशी संबंध, याशिवाय गंडांत ताऱ्यांशी, अशुभ तीव्र ताऱ्यांशी अंशात्मक संबंध आल्यास हृदयविकार होण्याची शक्यता अधिक प्रमाणात असते. कर्क सिंह राशी जन्मलग्नापासून चतुर्थ पंचम रविचंद्र दूषित असेल हृदयविकार होण्यास पूरक ठरते. गुरु शनीने दूषित असेल हृदय आकाराने मोठे होऊन त्याची कार्यक्षमता कमी होते. रवी मंगळ एकत्र असतील तर व्यक्ती स्ट्रॉंग अग्रेसिव्ह असते. वृषभेत रवी दूषित हृदयविकारास पूरक असतो. रवी स्थिर तत्वांच्या राशीत दोन, पाच, आठ, अकरा मध्ये असता स्वतःचा मीपणा टिकविण्यासाठी ताण जास्त घेतला जातो, त्यामुळे हृदयविकाराचा त्रास होतो. मंगळ वक्री अस्तंगत असता गुरुच्या शुभदृष्टीत नसून पापग्रहदृष्ट असेल रक्ताभिसरण व्यत्यय निर्माण होऊन हृदयविकार होण्याची शक्यता असते. शुक्र हा रवीचा शत्रुग्रह आहे. हृदयविकारातील अनियमितता, व्यसन, चैन यामधून शरीरधर्म बिघडण्याचे काम करतो. शनी हा रवीचा प्रमुख शत्रू, त्यास दूषित करण्याचे काम व रक्तवाहिन्या संकलित करण्याचे काम करतो.